डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल I V F centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा आणि शहाण्णव नव्याण्णव तीनशे सत्तावीस तीनशे एक. संगमनेर तालुक्याच्या प्रतापपूर या ठिकाणी वनविभागानं लावलेल्या पिंजऱ्यामध्ये एक बिबट्या जेरबंद झालाय. तर अजूनही चार ते पाच बिबटे या परिसरामध्ये फिरतायत, त्यांनाही तात्काळ जेरबंद करावा अशी मागणी सेवानिवृत्त प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब आंधळे यांनी केली आहे. सोमवारी दहा फेब्रुवारीला हिराबाई रंभाजी इलग यांच्या गट नंबर तीनशे पन्नास ऑब्लिक तीनमध्ये पिंजरा लावला होता. तर पिंजरा लावल्यावर मध्यरात्री पिंजऱ्यात अलगद बिबट्या जेरबंद झाला. तर पिंजऱ्यामध्ये अडकलेल्या बिबट्यानं मोठमोठ्या डरकाळ्या फोडल्या. संकल्प अर्जुन आंधळे याच्यावर दोन दिवसापूर्वी दूध डेअरीवरून घरी जात असताना बिबट्यानं हल्ला केला होता. त्यात तो वाचला होता आणि त्यानंतर या परिसरातील बिबटे जेरबंद करण्याची मागणी ग्रामस्थांनी लावून धरली होती.
हाच यो बिबट्या होता का यो पण काय माहीत नाही आम्हाला, पण अजून तीन चार शिल्लक आहे, ते कधी पकडणार वन विभाग? आमची सगळ्यांची विनंती, त्यांनी लवकरात लवकर पिंजरा लावून पकडावे त्यांना.
साडेसहा पावणे सातच्या दरम्यान काल वन विभागानं आमच्या इथे इलग बंधूंच्या शेतामध्ये पिंजरा लावला होता वाघ पकडण्यासाठी. तर आज सकाळीच आमचे शेतकरी मंडळ उठल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की त्या वाघामध्ये आपल्या पिंजऱ्यामध्ये वाघ पकडलेला आहे. तर साधारण तीन वाघ आमच्या ह्या सगळ्या परिसरात आहे. एक नर मादी, तिची पिल्लं आणि दुसरा एक त्यांचा साथीदार आहे. तर आज आमच्या माहितीप्रमाणे मादी वाघ पकडलेला आहे. त्यामुळं त्याचा जो साथी आहे नर वाघ, तो शंभर टक्के आता तो जरा चवताळणार आहे आणि तो इथं आमच्या शेतकरी बांधवांना इजा पोहोचू शकतो. त्यामुळं आम्ही म्हणजे काल परवा सायं हे जेव्हा आमचा हा संकल्प अर्जुन आंधळे हा जेव्हा इथनं रस्त्यानं सं सायंकाळच्या वेळेस दूध टाकण्यासाठी चालला, तर याचं दैव बलवत्तर म्हणून तो वाचला, अन्यथा मोठा अनर्थ झाला असता. तो मोटरसायकलवर जात असताना एक फक्त चार बोट तो वाचला, तर त्या मोटरसायकलचं सी पंजानं फाडलं. इतका तीक्ष्ण स्वरूपाचा हल्ला त्या वाघाचा होता. आणि मग आम्ही लगेच तात्काळ आपले जे फॉरेस्ट अधिकारी आहे संगमनेर विभागाचे पवार साहेब, त्यांचा परिचय असल्यानं त्यांना संपर्क केला. त्यांनी लगेच दुसरे त्यांचे सहकारी याच परिसरामध्ये अजून दोन तीन वाघ शिल्लक आहेत. तर वन विभागाला आमची सर्वांची अशी विनंती आहे की तात्काळ या राहिलेल्या वाघांचा बंदोबस्त करावा, पिंजऱ्यांची संख्या वाढवावी, कारण एक स त्यांचा साथीदार पकडल्यामुळं बाकीचे निश्चितपणे चवताळणार आहेत. भविष्यामध्ये याचा मोठा अनर्थ होऊ शकतो आणि हे टाळण्यासाठी पिंजऱ्यांची संख्या वाढवावी आणि पकडलेले वाघ जे आहेत त्यांना चीफ लावून म्हणजे भविष्यात त्या वाघाचा संचार कुठं होणार आहे ते मॉनिटरिंग करणं वन विभागाला सोपं जाईल. आणि हे वाघ आरक्षित जे अभयारण्य आहे समजा दूरवर नेऊन या सोडण्याची व्यवस्था करावी.
वनपरिक्षेत्र अधिकारी दोनचे सागर केदार यांच्याशी संपर्क केल्यावर त्यांनी असं सांगितलंय की प्रतापपूर परिसरामध्ये आवश्यक असल्यास अतिरिक्त पिंजरे लावले जातील, तसेच वनविभागाचे कर्मचारी गस्त ठेवतील. यासाठी नागरिकांनी वनविभागाला परिसरातील बिबट्या वास्तव्य असलेल्या जागेची माहिती द्यावी असंही आवाहन त्यांनी केलंय. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.